मनावर मोठा दगड ठेवून सरी की आता ही व्हिडिओ बनलेला आहे. विसर पडाना मला कसं सांगू तुला, विसर पडाना मला कसं सांगू तुला, महाराष्ट्रात गाजलेला हिरा हरपला, या महाराष्ट्रात गाजलेला हिरा हरपला. पडाना मला कसं सांगू तुला, विसर पडाना मला कसं सांगू तुला, महाराष्ट्रात गाजलेला हिरा हरपला, या महाराष्ट्रात गाजलेला हिरा हरपला. बहीण भाऊ तेराव्याच्या कार्यक्रमाला मी तुम्हाला फोन केला, म्हणलं आपल्याला जाणं आहे गड्या. दीपक भास्करदाजीची ना आपली 20 ते 21 वर्षाची संगत होती. एकूण सुखादुखात आम्ही सामील व्हायचो आणि काही बी कोणता बी एखादा प्रसंग पैशाचा आदल्याचा काही बी आला ते एकूण एकाला आम्ही रात्रंदिवस सहाय्य करायचो. आणि दिल्लगी तर इतकी करत होतो आम्ही का आमच्या दिल्लगीला अंतच नव्हता. असा आमचा आपला जोडीदार होता. पण आपल्या जीवनात मला तर स्वतः वाटू राहिलं की आपला एक उजा हात गेल्यावानी झाला. बोल बोल तव मंजुळवाणी, जीव लावील लेकरावानी. बोल बोल तव मंजुळवाणी, जीव लावील लेकरावानी. आठवण येते तिला त्या माय मावलीला, आठवण येते तिला त्या माय मावलीला, या महाराष्ट्रात गाजलेला हिरा हरपला, या महाराष्ट्रात गाजलेला हिरा हरपला.
त्याचा फोन मला नेहमी यायचा का त्यानं मला कधी पण कुठं मला पुरस्कार भेटला आणि कोण्या कार्यक्रमात गेले तर भावासारखंच मला त्याचा फोन यायचा आणि त्यानं म्हणायचं, ताई खूप खूप अभिनंदन तुमच्यावालं, तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. आणि खूप तुमचं मला म्हणजे खूप काही असं भावासारखं त्यानं आपलं बोलायचं सांगायचं.
भावासारखा नाही पण माणूस नुसता कीर्तीना मूर्तीना लहान होता, पण कीर्तीना लय मान होता अक्का देव.
लहान होता, मान होता.
हो, भास्कररावला 2 मुलं, एक मुलगी, 6 नातू, असा परपंच सुखाचा आहे भास्कररावचा. आणि सुखाच्या परपंचाला आता मरण हे कोणाला काही चुकलं नाही. म्हणजे आयुष्य जिथवर लिहिले तिथवर त्याला जगणं आहे, ज्याला संपलं त्याला भगवंत त्याला ठेवीत नाही. किती संसारी होता या सुख, 2 लेक आणि एक लेक. किती संसारी होता या सुख, 2 लेक आणि एक लेक. आठवण येते तिला त्या अर्ध्या अंगिनीला, आठवण येते तिला त्या अर्ध्या अंगिनीला, या महाराष्ट्रात गाजलेला हिरा हरपला, इसर पडे ना मला कसं सांगू तुला, इसर पडे ना मला कसं सांगू तुला, या महाराष्ट्रात गाजलेला हिरा हरपला, या महाराष्ट्रात गाजलेला हिरा हरपला. माय बयानी लेकी आणि सुना, दाजी जन्माला यावा तुम्ही पुन्हा. माय बयानी लेकी आणि सुना, दाजी जन्माला यावा तुम्ही पुन्हा. आठवण येते मला या हिरे शाहिराला, आठवण येते मला या तुमच्या लक्ष्मण दाजीला. या महाराष्ट्रात गाजलेला हिरा हरपला, या महाराष्ट्रात गाजलेला हिरा हरपला. इसर पडा ना मला कसं सांगू तुला, या महाराष्ट्रात गाजलेला हिरा हरपला, या महाराष्ट्रात गाजलेला हिरा हरपला.